सात मार्च रोजी दुपारी चार ते पावणे पाचच्या दरम्यान कल्पना नंदकुमार मोरे, वय वर्ष पासष्ट, या आणि त्यांचे पती आनंदनगरमध्ये त्यांच्या घरी राहतात. संध्याकाळी चारच्या दरम्यान काही खरेदी करता सदर महिला बाहेर पडली होती आणि घराला कुलूप लावलं. तर हे जे तीन आरोपी आम्ही पकडलेले आहेत, यामध्ये राकेश कुमार उर्फ चक्की यादव, मोहम्मद सईद उर्फ शानू गरीबुल्ला खान आणि लाल केसर उर्फ बच्चा ददन राय, हे जे तीन आरोपी आहेत हे तरुण आहेत. तर हे अट्टल गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर विविध गुन्हे देखील दाखल आहेत. तर त्यांनी दिवस रेकी करत फिरतात. तर जेव्हा ती महिला खाली गेली तर त्याच वेळी ते जिन्यावरनं वर चढले आणि कुलूप हलत होतं. याच्यावरून तर लक्षात आलं की आत्ताच लावलेला आहे, त्याचा इतका अभ्यास आहे त्या आरोपींचा. तर जाड कटावणीनं कुलूप तोडलं गेलं आणि अवघ्या पंचवीस तीस मिनिटांमध्ये जाऊन तिजोरीतील काही रोकड आणि दहा तोळे सोनं त्यांनी चोरलं होतं, ज्याची किंमत एकूण साडेसात लाख होते पैसे आणि सोन्याची. तर आमचे पी I Mane साहेब, त्याचबरोबर आमचे डी बीचे सनी पाटील, त्यांची सर्व टीम यांनी अथक प्रयत्न केले. सी सी टी व्हीच्या माध्यमातून गोपनीय गुप्त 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 त्यांचे बातमीदार, त्याचबरोबर तांत्रिक माहितीच्या आधारे आम्ही या आरोपींना अठ्ठेचाळीस तास तासाच्या आत निष्पन्न करू शकलो आणि नाशिक रोड रेल्वे पोलिसांच्या मदतीनं बहात्तर तासाच्या आत पकडू शकलो. पण मृत्यूत त्यांनी थोडं सोनं वगैरे घाबरून टॉयलेट जे असतं रेल्वेचं त्यामधून टॉयलेटमध्ये लपून बसले होते, आतून कडी लावून, पोलिसांना दाद देत नव्हते. त्या प्रवासामध्ये त्यांनी थोडं सोनं टाकलं. काही पैसे त्यांनी ऑनलाईन वर्ग केले होते आपल्या घरी, ते देखील आम्ही जप्त केलेले आहेत. तर अशा प्रकारे या अट्टल गुन्हेगारांना अवघ्या बहात्तर तासामध्ये पकडण्यामध्ये माणिकपूर पोलिसांना यश आलेलं आहे.
मॅडम, यांच्यावरती किती किती गुन्हा दाखल आहे आणि कुठे कुठे गुन्हा दाखल आहे?
त्यांच्यावर गोरेगाव या गोरेगाव ठाणे येथे दोन हजार पंधरा पासून दोन हजार नऊ, चौदा, पंधरा या कालावधीमध्ये तसेच तेवीस चोवीस मध्ये देखील रिसेंटली गुन्हे दाखल आहेत. राकेश कुमारवर चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि जो मोहम्मद सईद शानू गरीबुल्ला खान आहे त्याच्यावर तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे चौऱ्याण्णव असे गंभीर गुन्हे आहेत. त्याचबरोबर बच्चा बदन राय याच्यावर देखील चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
मॅडम, यांच्या बॅकग्राऊंड काय होतं?
बॅकग्राऊंड हे झोपडपट्टीमध्ये राहणारे आणि गरजू नशा करणारे असे आहेत, नशाबाज आहेत. रेल्वेमध्ये देखील ते नशा करताना आढळून आले. तर त्यांनी एक्सपर्ट आहेत ते आपल्या कामामध्ये, रेकी करणं प्रॉपरली आणि चोऱ्या करणं सक्सेसफुली, यामध्ये हातखंड आहे त्यांचा.